ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने निलेश लंकेंना नगरमध्ये पाठिंबा. देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून अहमदनगरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचे नगर दक्षिण जिल्ह्यामध्ये जोरदार बैठक, प्रचार आणि आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ऑल इंडिया पॅंथर सेना यांच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना पाठिंबा दिला असून पॅंथर सेनेचे प्रमुख दीपक केदार यांनी अहमदनगर येथील बुरुडगाव रोडवरील निलेश लंके यांच्या संपर्क कार्यालयाला धावती भेट दिली असून ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला आहे. निलेश लंके हे व्यक्तिमत्व कर्तृत्ववान आहे. त्यांनी कोरोना काळामध्ये अभूतपूर्व काम केलं. मानवता, करुणा असं असणारं हे उमेदवार आहे. दादागिरीच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधामध्ये या उमेदवारांना पाठिंबा देत असल्याचं ऑल इंडिया पॅंथर सेनेचे दीपक केदार यांनी जाहीर केलं. जातीयता आणि हुकुमशाहीला गाडण्यासाठी निलेश लंके यांना पाठिंबा देत असल्याचं केदार यांनी सांगितलं.
आज पॅन्थर सेनेच्या वतीने आमदार निलेश लंकेंना पाठिंबा दिला आहे, तुम्ही काय सांगता?
मुळात आमचं महाविकास आघाडी आणि india आघाडी याच्यासोबत राज्यव्यापी अलायन्स झालेला आहे आणि ऑल इंडिया पॅंथर सेना आणि महाविकास आघाडी राज्यभर संविधान वाचवण्यासाठी या हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही पाठिंबा दिलेला आहे. नगरमध्ये कर्तृत्ववान असं जे काही निलेश लंके हे व्यक्तिमत्व आहे, यांना आम्ही डोळे झाकून पाठिंबा देतो आहे, कारण कोरोना काळातलं त्यांचं जे काम होतं ते अभूतपूर्व काम होतं. मानवता, करुणा असा असणारा हे उमेदवार आहे. त्याच्यामुळे एक तर दादागिरीच्या विरोधात आणि हुकुमशाहीच्या विरोधात या ठिकाणी आम्ही या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देतोय. तो राज्यव्यापी दिलेला सुद्धा आहे. दोन दिवसांनी किंवा या दोन तीन दिवसात स्वतः उमेदवार आणि आम्ही व्यापक पत्रकार परिषद घेऊन तशी घोषणासुद्धा करणार आहेत. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेश थोरात, ऑल इंडिया पॅंथर सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष सागर ठोकळ आणि शहराची कमिटी घेऊन मी धावती भेट या ऑफिसला देऊन एक प्रचाराचा आढावा घेतलेला आहे आणि या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचासुद्धा मी आभारी आहे. या ठिकाणी जातीयता आणि हुकुमशाहीला गाडण्यासाठी निलेश लंके यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा राहणार. निलेश लंके हे व्यक्तिमत्व नगरमध्ये उभं आहे, पण चर्चा महाराष्ट्रात आहे. दीपक केदारचं संघटन मोठं आहे. मी ज्या बाजूनी जाईल तो खासदार होईल, हे असणारं त्रिवार सत्य आहे. हे आल्या येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल.
यावेळी प्रकाश पोटे, आजीनाथ गायकवाड, गणेश तोडमल, दिलीप लाळगे, शेखर पंचमुख, योगेश थोरात, सागर ठोकळ, सागर शिंदे, प्रशांत कांबळे, किरण जाधव यांसह ऑल इंडिया पॅंथर सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपकभाई केदार आज हे अ, सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेब यांच्या ऑफिसला यांनी भेट दिली आणि त्यांनी अ, महाविकास आघाडीलाच नव्हे तर या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन लोकनेते निलेश लंके साहेब यांना जी काही लोकसभा दक्षिण अहमदनगर या ठिकाणाहून ते उमेदवारी लढत आहे त्याला जाहीर पाठिंबा दिला आहे. मला असं वाटतं की निश्चितपणाने त्यांच्या या पाठिंब्याने लोकनेते निलेश लंके साहेब हे दिल्लीला शंभर टक्के जातील.